कोणी माझ्या डोक्याखाली उशी देताय का? उशी मला लागल्या झोप, लय गरगरी झोप. माझ्या डोक्याखाली कोणी उशी देताय का? उशी. आ.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज, काल पाऊस बघू शकता कसा जोरदार पडला, रस्त्यावर पूर्ण पाणी साठले. या माकड तोंड्याला आता कसं फिरवायचं काय समजेना. अरे माझा पाय गेला या मायला, स चप्पल भरली माझी. चला जेव्हा चलो चलो चलो, कच्चं पाणी भरले. आता ह्याला फिरवायचं म्हणजे लय अवघड आहे. काल एवढा जोरात पाऊस पडला ना, विचारूच नका. इथं वरती पाणी साठले आणि हेच पाणी खाली यायला लागले बघा. असं अवघडच आहे. सिस्टीम भारी केली आहे, वरचं पाणी खाली यायला. आणि ह्याने काही सिस्टीमच केली नाही. हे आमच्या रानात चालले पाणी <laughs> आणि हे काळं चाललंय पाना ह्याच्यातनं, शे पाण्यातनं. त्याला बोलवलं पाहिजे साईडला, तर लय अवघड होईल. हे इकडे इकडे साईडला ये. इथं काटा येतं यायला, सगळं अवघडच आहे. याला फिरवायचं म्हणजे आता लय अवघड झाले पाण्यात. इकडे साईडला साईडला. हो तुझ्या मग चल इकडे, चल चल इकडे इकडे. हो हे इकडे ह्या साईडला, ही side, this side, this side, this side नाही, ही साईड आमची. ए अवघडच आहे. ए तिकडची साईड नाही, इकडची साईड वा, इकडे या साईडला. हां आता कसं जरा मराठी कळते वाटतं फक्त. चलो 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 जल्दी इकडे या साईडना. एक डुबकी मारले तर स्विमिंग टँकच आहे बघ्यासाठी. काय सांगते? ए ए ओ ओ पाणी बघितलं की इकडे तिकडे बुडल त्यात. चल इकडं साईडले, साईडली की ही की साईडला. हां आता कसं इकडं साईडनं, साईडने ये म्हटलं तर अजून तिथंच साईडने ये. हां तरी बऱ्यापैकी साईडनं चाललाय. चला पटकन जाऊ, फिरू आणि मग येऊ वापस घरी. बागे चल. इकडं साप मरून पडला गाईज, साप.
चल या बघ्या, जाऊया घरी. चला, मरून पडलाय सर. चल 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 चल. <laughs> का काय झालं? जा की पाण्यात. हा जा पाण्यात. वाकड दोड्डी. पाणी गच्च भरले तेव्हा बघ्या तिकडं जाता येईना. चला, तरी जाऊन आलो आम्ही तिकडनं, तरी बघतो अजून मागं फिरून. हे वरडतात ना त्यामुळं. चल या इकडं, चला निंडूया.
तर आता मी आलो विहिरीवर. कालचा जो पाऊस झाला ते आज इथं बघू शकता गच्चम गच्च झालेला आहे. इथनं जाता येत नाही, आता इकडनं जावं लागेल. गच्च पाणी भरले. विहीर तर बघू शकता तुडुंब भरलेले विहीर, एकदम गच्च, विचारू नका. <laughs> एवढ्या तुडुंब भरलेल्या विहीर काय सांगता येत नाही आता. विहिरीचं काय लय गच्च. चला मोटर सुरू करूया, बघूया सुरू होते का. आणि वड्याला पण पाणी आले, वड्याला बघूया पाणी. वडा शेजारीच आहे ह्याच्या, इथनं जवळजवळ शेजारीच. विहीरले आता हे झालेले, ढासळत चालले, इकडनं ढासळत चालले. या बघा वडा गच्च आहे भरलेला, पाणी असं जाते आणि इथं ढासळत यायला लागलेलं आहे विहीर. इथनं बघितलं कसं विहीर वाटणार पण नाही, विहीर आहे असं वाटते की डबकं साठलंय, पण विहीर आहे ही काहीच. चला मोटर सुरू करून जाऊ पटकन, बाकीची कामं उरकायची आहेत.
कोणी माझ्या डोक्याखाली उशी देताय का? उशी मला लागल्या झोप, लय गरगरी झोप. माझ्या डोक्याखाली कोणी उशी देताय का? उशी. आ काळूला बागा डोक्याखाली उशी पाहिजे, उशी. आ झोपेत शेपूट आला तो. आ अगं बापरे, आ मेरी जान. पिल्लू आहे पिल्लू, यो काळू टकणी.
डोक्याखाली उशी पाहिजे म्हणून कसं झोपते, असं करून झोपते. साफसफाई चालू आहे आता मस्तपैकी. साडे दहा वाजलेले आहेत, आत्ता फ्रेश झालेले आहे, सगळी घरची कामं झालेली आहेत. फक्त आता एकच काम राहिले घरचं, ते म्हणजे कळेल तुम्हाला, आत्ता सांगत नाही, कळेल तुम्हाला. थोडा वेळ जेऊया, थोडा आता बसू, थोडा वेळ, घाम यायला लागलाय.
काय मला बोलवतोस? मला बोलवलास? आ मेरी जान, काय आ गुंगिंग गुंगिंग वास येतो का कुठला? अगं बापले, चाटत काळा चाटत मला, मला चाटतोस तू, मला चाटतो तू. हा झोप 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 गच्च्या गच्च्या झोप, निवांत पसर. एक सोपा लागतोय माकडाला. चला चार्जिंगला लावतो आणि मग भेटतो. चला मग. अगं बापरे, चिऊया. आज आहे जेवायला स्पेशल फराळाची खिचडी आणि आळूची वडी, आंबा. ओ चला जेवूया.
जावा बाय बाय.
मी तर मम्मी गेले बाहेर. पाऊस यायला लागलेला आहे, काळं ढग तर झालेलंच आहे, बघू शकता एकदम काळं कुट. चलो चहा पिऊ आणि फ्रेश हो. जरा टेन्शन आहे, कशा टेन्शन आहे थोड्या वेळात सांगतो. तर मम्मीचा चाललाय स्वयंपाक येते आणि बघा इथं बसलेला आहे माकड तोंडी. चलो आलोच जाऊन. चला जाऊया, पावसात चाललोय आता. इथंच मोबाईल ठेवणार आहे. कशाला चाललोय?
मोबाईल दे की खिशात.
हे इथलं आहे. चला जाऊन आल्यानंतर तुम्हाला सांगतो काय झालं ते. चलो ह्या ह्याच्यामुळंच चाललंय सगळं, मंगिंगमुळं. बिचारले शांत झाले. चला आलोच जाऊन. तर चला सोंड्याला फिरवायचं आहे. बसला कसा वाट बघत आहे की फिरवायचा म्हणल्यावर. तर प्रॉब्लेम हा होता की बगऱ्याला झाला गॅस्ट्रो, खाल्लेलं लगेच उलटी करते, त्यामुळं टेन्शन आलं होतं. एक जवळजवळ आठवडा झाला हे टेन्शन होतं, पण सांगितलं नव्हतं. पण आता जरा जास्त जास्त जरा मी होतो म्हणून लक्ष जरा जास्तच पडते, ते आम्हाला पण त्रास होतोय, त्यामुळे काय करायचं. तेव्हा बघितलं इंजेक्शन काय करून देत नाही, डॉक्टर जरी आले तर इंजेक्शन हातच लावून देत नाही, त्यामुळं रिस्क लई मोठी होती. मग डायरेक्ट जे काय असेल ते लिक्विड नाही ते गोळ्यानंच. मग लिक्विड आणि गोळ्या आणल्यात आता मागाशी जाऊन, बघूया काय होतंय, नाहीतर लय अवघड आहे काय करायचं. गॅस्ट्रोवर काय उपाय आहे तर कुणाला काय माहिती असलं तर जरूर मला सांगा. फक्त लिक्विड आणि औषध काय असलं तर, घरगुती उपाय असलं तरी बघू. काय लय अवघड आहे काय करायचं गाईज. सोंड्याला दिवसभर आज ह्यो पण बेचैनमध्ये, आता जराशी ॲक्टिव्ह आहे कारण आता जरा बाहेर फिरायचं आहे म्हणून ॲक्टिव्ह वाटतोय, तर सारखं उठ बस उठ बसच करत होता. टेन्शन येते काय करायचं. इथनं ही last first time last dog आमचा ह्यो असणार, ह्यानंतर घेणार नाही, कारण त्यांना बोलता येत नाही, त्यांना काय त्रास होतो हे कळत नाही.
लय अवघड आहे. आणि त्यातनं हे आवाढवी आहे, आम्हाला ऐकत नाही काही जरी झालं तरी, आणि आम्हाला सहन पण होत नाही, त्यामुळं न बोललेलं बरं. चला पप्पा यायला पाहिजेत आता. पाऊस पाऊस पडून गेलेलाच आहे. हो हो जायचं जायचं. मला आता इकडं घेत नाही, आता इकडंच येतो, पाण्यातनं घेऊन जायला नको, इकडंच काय असलं तर असलं. चलो मम्मी येते का बघूया आणि मग जाऊ. चला मम्मी येते बघूया, चला बघू कुठे गेली मम्मी. हात हातपाय धुते वाटतं. हाता इथं टावर व्हायला लागलं. टावर म्हणजे इथनं लाईट चालल्या. एक तर मुळात इथं गावाला लाईट नाही व्यवस्थित, आणि ह्यांची लाईट इथनं चालल्या कर्नाटकला. कर्नाटकला इथनं लाईट चालल्या, इथनं म्हणजे इकडं असं मार्ग आहे. इथं सूर्य बघू शकता कसं लाल बुंद झालेला आहे, वरती सगळं आभाळ पण इथंच तेवढं लाल झालेलं आहे. हे झालं का?
ही काकडी ही टाकणार आहे त्या तारावर.
चलो यस बघा, सुट्टी संपलेली आहे आणि सुट्टीचे लास्ट जो काम आहे इस्त्री, ती संपलेली आहे करून. तर चला आता थोडं बसू, फ्रेश होऊ आणि बघ्या पण निवांत आहे आता, टेन्शन नाही एवढं. चला बघूया संध्याकाळी जेवण करते का. पप्पांचा पण वाट बघू, पप्पा गेल्यात आता येतीलच थोड्या वेळात. दुसरं हे ठेवू कपाटात, पॅकअप करू आणि मग तुम्हाला भेटू. घेऊया.
पंखा कशाला लावला बाबा?
आज आहे गवारीची भाजी आहे, भाकरी आहे, काकडी आहे, चपाती आहे.
गार लागायला, गार लागायला,
काय सांगताय हा बर.
गार गार घ्यायला लागला.
आणि कशाचं कालवण आहे?
बैंगन मस्त.
वांग्याचं कालवण आणि भात. चला सुरू करूया. व्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तपतले बाय गाईज.